नमस्कार, मी वंदना सदादेव वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, नेहमी असं आपण ऐकलं आहे किंवा म्हणतो, मर्द को दर्द नाही होता. अरे मर्द असेल तर काय, पण माणूसच आहे ना तो. माणूस म्हटलं की त्याला सुख दुःख दर्द सगळं दुःख ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या भावभावनातून प्रत्येक व्यक्ती जात असतो, मग ते स्त्री असेल किंवा पुरुष असेल. तर एक स्वीडिश शास्त्रज्ञ आहे, त्याचं नाव फार्म यंग असं आहे. तर त्यांनी मनाचे दोन तत्त्व सांगितलेले आहेत. एक अनिमा म्हणजे हे तत्त्व असणारे जे आहेत ते स्त्रीतत्व आहे अनिमा, आणि अनिमस हे पुरुष तत्त्व आहे. मग ज्या पुरुषांमध्ये अनिमा हे तत्त्व असतं, म्हणजे स्त्रीतत्व थोडंसं जास्त असतं, ते थोडेसे भावनिक, संवेदनशील, हळव्या स्वरूपाचे असतात. आणि ज्या स्त्रियांमध्ये अनिमस हे पुरुष तत्त्व असतं त्या थोड्या धाडशी, डॅशिंग आणि कोणताही निर्णय पटकन घेणं, अगदी धाडसाने काम करणं असं असतं. मग हे जरी असलं, हे तत्त्व जरी वेगवेगळे असले तरीसुद्धा स्त्री असो किंवा पुरुष असो, बघा दुःख झालं की दोघांनाही रडू येतं, हसू कोणालाच येणार नाही. पण एवढंच आहे की स्त्री ही ढसाढसा रडते किंवा पटापटा बोलते आणि मन मोकळं करते, परंतु पुरुषांना रडणं किंवा मन मोकळं करणं हे लहानपणापासून थोडेसे आपले संस्कार त्या ठिकाणी नडतात. आपण असं बोलताना म्हणतो की ए तू काय मुलगी आहे का रडायला, ए तू काय मुलगी आहे का असं करायला. मग ती कुठेतरी गोष्ट मनामध्ये बसते आणि मग दुःख झालं तरी मन मोकळं करण्याच्या वाटा ज्या आहेत, ज्या स्त्रियांना भेटलेल्या आहेत की एक देवी देणगी म्हणून म्हणू शकतो आपण, की त्या ढसाढसा रडू शकतात किंवा पटापटा बोलू शकतात. पण पुरुषांचं तसं नसतं की मनातल्या मनात ठेवणं, पण ॲक्च्युली त्यांनासुद्धा दुःख होत असतं, त्यांनाही दर्द होतच असतो. आपण हे मनातून काढून टाकलं पाहिजे की मर्द को दर्द नाही होता. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.